नमस्कार, माझे नाव आहे शिवाजी नामदेव चांदणे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा dagadgaon. माझ्या शिक्षकाचे नाव आहे कदम HH. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार, त्या गोष्टीचे नाव आहे लबाडा लांडगा. बघा, एक शेळी राहती, ती शेळीला जंगलामध्ये राहती, तिचे 7 पिल्ले राहतात. मग ती जाती चारा आणायला जायला. मग त्याची आई म्हणते, इथे एक लबाडा लांडगा आहे, तुम्ही लय लवकर दार उघडू नका. मी असं गाणं म्हणते, तुम्ही गाणं ऐकून दार उघडा. दार उघडा बाळानं, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. असं मी गाणं म्हणते तेव्हाच दरवाजा उघडा. मग त्याची आई जाती, तर ते 7 पिली राहतात, मध्ये बसतात. मग ते लबाडा लबाडा लांडगा ऐकतो खिडकीतून, खिडकीतून ऐकतो. मग येतो बाहेर. मग लबाडा लांडगा म्हणतो, दार उघडा बाळानं, तुमची आई आली. मग ते एक छोटं पिल्लू राहते या. मग ते म्हणते या, आता तर आई गेली, आई कशी आली एवढ्या लवकर? मग ते पिल्लू म्हणते, खाली वाकून बघते या, नाही आपली आई नाही, आपली आई आताच गेली, एवढ्या लवकर कशी? मग लबाडा लांडगा जातो, थांबतो वाडोड, थांबतो की वाडो, खूप वाडो थांबतो. मग जातो, डबल म्हणतो, दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. मग लहान बाळ म्हणतो, समजे 6 पिले म्हणतात, आपली आई आली, आपली आई आली, आपली आई आली. मग ते लहान पिलू म्हणतो, खाली वाकून बघतो दरवाजाच्या. मग दरवाजाच्या खाली बघलं तर काय, ते आपलं कोल्ह्याचे पाय की नाही काळे होतात त्याच्या. ते लहान पिलू म्हणतो, आपल्या आईचे पाय पांढरे आहेत, काळे पाय कसे निघाले? मग ते जातो. मग ते गावामध्ये एक माणूस राहते, ते हे ज्वारी विकत असते पीठ. मग ते पिठामध्ये पाय बुडून येतो. मग येतो, मग तो, दार उघडा बाळानो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. मग ते लहान बी म्हणते, हो आता आई आली असून, आता पाया बी बघले पांढरेच आहेत. मग दरवाजा उघडतो. मग समदे पिल्ले त्याला बघून दुसरीकडे लपतात, एक दरवाजाच्या मागं, एक चुलीमध्ये, एक कपटाच्या मागं. मग ते लांडगा समजायला हुडकून पिल्ले जमा करतो. एक लय खूप छान छोटा असते, ते चुलीमध्ये जाऊन लपते. मग ते हे जाते, समजे पिल्ले घेऊन जाते. मग पिल्ले नेले की मग ते लहान पिल्लू एकलंच राहते. सहाला सहा पिल्ले नेते ते लांडगा. मग त्याची आई येते, आईनं बघलं तर काय, दरवाजा उघडाच आहे. मग त्याची आई घरात जाती, पिल्ले ओ पिल्ले ओ कुठं आहे म्हणती. मग ते पिल्ले बसत नाही तर मग एक लहान पिल्लू निघतो आवाज ऐकून, म्हणतो, आई आई, ते लांडगा आलता, आपले मया समध्या भावांना घेऊन गेला. मग त्याची आई त्याला हुडकत हुडकत जाती. मग ते गवसत या.
मग गवसले की त्याला हे गवसते झाड, झाडाखाली ते झोपतोय. आता आपण जर खूप दूर आलो, आता आपण जर असं झोपू तर पिल्ले तर कुठं जात नाही, तर मग त्याची आई बघती. मग ते लहान पिल्लू जाते लहाना, त्याच्या पिल्ल्याला बाहेर काढते समजा आणि ते दगड आणून त्या पोत्यामध्ये टाकतात. पोत्यामध्ये टाकलं की मग ते लहान गावात त्याची झोप होती. मग झोप झाली की ते लहान गाणी काय बघते या, मग म्हणते अरे बापू आता तर लई जड झालं या. मग बघते तर काढून पोत्यामध्ये दगड असतात. या गोष्टीतून असा बोध मिळतो की कधीही लालचीपणा करू नका. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भक्ती बालाजी ढवळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वर्ग सातवीमध्ये शिकते. माझ्या गोष्टीचे नाव आहे रस्त्यावरील दगड. एके गावी काही मुले दुसऱ्या गावात शाळेत जायचे. शाळा 5-6 किलोमीटर दूर होती. एके दिवशी ते शाळेत पोहोचले. त्याला एक मुलगा कमी दिसला. त्या मुलाचा शोध घेत ते निघाले. त्या मुलगा सापडत नव्हता. नंतर त्याला तो मुलगा सापडला. तो मुलगा रस्त्यातील दगड बाजूला करीत होता. एका विद्यार्थ्याने विचारले, तू हे काय करतोस? तो म्हणाला, मी हा दगड रस्त्याच्या बाजूला करून खड्ड्यात टाकतो. असे म्हणून तो आपापल्या कामाला लागला आणि तो दगड खड्ड्यात नेऊन टाकला. आणि नंतर त्याच्या मित्राने विचारले, तू हे का म्हणून टाकलास? तो विद्यार्थी म्हणाला, कारण की हा दगड रस्त्याच्या बाजूला टाकला असला तर पुन्हा रस्त्यात आला असता आणि पुन्हा अडथळा आला असता. हा विद्यार्थी म्हणजे भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल. या गोष्टीतून असा बोध मिळतो की आपल्या मार्गावर अडथळा आणणाऱ्या गोष्टीवर लगेचच बंदोबस्त केला पाहिजे. धन्यवाद.
माझे नाव शिवमान सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ZPP Dagadgaon. माझ्या गोष्टीचे नाव आहे अलीबाबा 40 चोर. एका दिवशी अलीबाबा जंगलामध्ये शेळा घेऊन जाऊ लागला होता. मग त्याला मग घोड्याचा पासा आवाज आला. मग अलीबाबा झाडावर जाऊन लपू लपू बघू लागला होता. मग चोर ते म्हणू लागले, खुलजा सिम सिम. मग चोर गेले मधात. मग आले डबल बाहेर, म्हणजे बंद हो जा सिम सिम म्हणू लागला होता. म्हणजे गेले चोर तिथून. मग अलीबाबा मग जाऊन बघला. अलीबाबा म्हणला, खुलजा सिम सिम. मग अलीबाबा गेला, त्या म्हणजे हे होते खजाना, हिरे हिरे होते. मग अलीबाबा ते घेऊन आपल्या घरी गेला. म्हणाला बायकोला, बायको बघ मला एवढे हिरे सापडले आणि बघ आपला काय काटा आहे का म्हणले. अलीबाबाची बायको म्हणली, माझ्यापाशी नाही. म्हणले तुझ्या भावापाशी आहे म्हणली तुमच्या.
म्हणले गेले. मग म्हणले काका म्हणले मला काटा दे म्हणले. मग त्या अलीबाबाची भावाची बायको लई चालाक होती, त्याच्या खालून फेविक्विक लावली होती. फेविक्विक लावून मग त्यांना दिले. मग अलीबाबा लावले, मग ते काटा मोजू लागले होते. मग त्यांना ते चिटकला खाली. मग त्यांच्या भावाला उद्या सकाळी मग दिला वापस. मग खाली बघले, मग त्यांच्या भावाला म्हणले म्हणजे गेले. मग त्याचा भाऊ मग त्याच्या भावाची इथं आला घरी. म्हणले मग तू हिरे तू कुठून आणलास? मी म्हणलं जंगलामधून. कुठं? गुफेमधून. म्हणले त्या गुफेचं का उघडा का म्हणायचं, खुलच्या सिम सिम म्हणायचं. मग बनवत्या मग बनवत्या सिम सिम म्हणायचं. मग असं म्हणून जाते जंगलामध्ये शेळ्या घेऊन जाते. मग त्याला भेटते, मग त्या हे भेटते गुफे, म्हणजे खुलजा सिम सिम म्हणते. मग जाते मधात, मधात गेला त्या हिरे ते आणते. मग ते इसरते खुलत्यानं कसं म्हणते खुलते म्हणते मी काय म्हणून काय. मग चोर येतात, 40 चोर येतात. म्हणते खुलजा सिम सिम. मग त्यात सापडते. मग त्या मारून टाकून मग राहते. मग 5-6 दिवस त्याची बायको म्हणते अली बाबा मग नवरा कसं काय आला नाही काय नाही. मग म्हणते मग त्या 40 चोर येतात गावामध्ये, म्हणतात कोणते आले का म्हणतात. मग त्या खून करतात घराला कोणत्या तरी त्या अलीबाबाच्या. मग रात्री येतात, मग डबल येतात सकाळी. त्या त्या तेलामध्ये त्याचे हे आदमी राहतात, आदमी म्हणजे आदमी राहतात. मग त्याला ठुतात घरामध्ये. ते म्हणते मला भूक लागली, मला काय द्या म्हणतात जेवाय. ठुतात घरी. मग त्या अलीबाबाच्या घरी एक नोकरी राहते, नोकरी म्हणती म्हणती ते बघती त्याला म्हणते ते आदमी राहतात एक ते साईडला राहते. ती आदमी म्हणती ती पोरगी ती तेल गरम करते आणि त्या माणसा त्या झाकणामध्ये टाकते, पुरे माणसं मरतात. मग अलीबाबा मग ते माणसं जाते बाहेर. मग ते मारू लागलं तर मग पुरे त्या मारतात. मग धन्यवाद.
माझे नाव विशाखा माधव गडबड. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या गोष्टीचे नाव आहे आईची पूजा. एका गावात एक ब्राह्मण राहत होता. एक माणूस त्या ब्राह्मणापाशी गेला आणि त्या ब्राह्मणाला म्हणाला, ब्राह्मण ब्राह्मण, आईचीच पूजा का केली जाते, वडिलांची पूजा का केली जात नाही? ते ब्राह्मण म्हणाला, या प्रश्नाचं उत्तर कठीण आहे देणं. मग ते ब्राह्मण म्हणाला, तू एके दिवशी तुझ्या पोटावर 1 किलोचा दगड बांध आणि पुऱ्या गावाने एक फेरा मार आणि माझ्याजवळ ये, मग तुला प्रश्नाचं उत्तर सांगेल. मग ते माणूस एका दिवशी तसाच करते, 1 किलोचा दगड मारते आणि अर्ध्याच अर्ध्याच गावात जाते आणि अर्ध्या गावात गेल्यानंतर हे तर फार दगड हे आहे. मग त्या ब्राह्मणापाशी जाते. ब्राह्मण ब्राह्मण म्हणते, हे दगड तर खूपच हे आहे, कठीण आहे घेणं. मग ते ब्राह्मण म्हणते, आईने तुला 4 महिने 9 महिने 9 दिवस पोटात ठेवलं तर आई तुझी तशीच म्हणाली का हे फार जड आहे? या गोष्टीतून असा बोध मिळतो की कधीही आईची पूजा केली जाते.
संजीवनी गौतम हाटकर. आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे दोन बेडूक. एका तळ्यात दोन बेडूक राहत होते. एके वर्षी त्या तळ्यातले पाणी आटून गेले. मग ते दोन बेडूक दुसरीकडे पाण्याच्या शोधात निघाले. ते जाता जाता त्यांना एक विहीर लागली. ते एक बेडूक म्हणाला दुसऱ्या बेडकाला, अरे मित्रा, यात तर खूपच पाणी आहे, आपण यातच उड्या ठोकू. दुसरा बेडूक म्हणाला, यात तर खूप पाणी आहे हे खरे, पण आपण उड्या याच्यात टाकल्या आणि आपलं यातलंही पाणी आटून गेलं तर आपण वर कसे येणार? या गोष्टीतून असा बोध मिळतो की कुठलीही गोष्ट पूर्ण विचार केल्याशिवाय करू नये. धन्यवाद.
माझे नाव आहे गणेश गुणाजी पांचाळ. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे आई समान कोणी नाही. एका गावात एक महिला राहत होती. तिला एक मुलगा होता. त्या मुलाशिवाय तिला कोणी नव्हते. तो मुलगा मोठा होतो आला होता. ही आदिवासी काळातली गोष्ट आहे. तिच्या आईला वाटले की आता आपल्या मुलाला शिकारी करण्यास शिकवावे. तिच्या आईने त्याला शिकारी करण्यास शिकवले. थोड्याच दिवसात त्याने समज शिकले. एके दिवशी असं रोजप्रमाणे तो शिकारी करायला जात होता. त्याने दोन चिमण्या मारल्या होत्या. तिसरी चिमणी मारताच त्याच्या अंगावर वाघ वाघ आला. वाघाने त्याचे डोळे फोडले. तितक्याच तिकडून काही माणसं आले होते. त्या माणसाने त्या वाघाला हाकलून लावले. मग त्याची आई त्याला शोधत शोधत आली तिथे. तिथे आई आली. त्या माणसाने एका वैद्याला बोलून आणले होते. तो वैद म्हणाला, तुमच्या मुलाचे डोळे फुटलेले आहेत, त्याला दिसता येत नाही. त्याची आई म्हणाली, माझे डोळे टाका माझ्या मुलाला, पण माझा मुलगा माझ्या मुलाला दिसले पाहिजे. या गोष्टीतून असा बोध मिळतो की आई समान कोणी नाही. धन्यवाद.
माझे नाव सिद्धेश्वर हरिहर कस्तुरे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. माझ्या गोष्टीचे नाव आहे कधी मित्रावर भरोसा ठेवू नये. एका गावात तीन मित्र राहतात. ते की नाही एका दिवशी हिरीला पोहायला जातात.
ते एका मित्राला पोहणं येत नसतंय. दोन मित्र हिरीमध्ये जातात, पोहतात. ते एक मित्र वरी बसलेला राहतो. त्या मित्राला म्हणतात, पोह की. ते म्हणतात, नाही, मला पोहणं येत नाही. ते की मग वडू वडून येतात. मग की ते मित्राला पोहणं येत नाही, ते मित्र मरतो की नाही. मग ते घरला येतात पोहून. पोहून आल्यावर ते की नाही मुकाट्यानं बसतात. त्याची आई ते हुडकीती. मग एका जागी त्याला दिसतो. दिसल्यावर की नाही मग ते पोलीस स्टेशनला जातात आणि असं असं झालं म्हणतात की नाही. मग म्हणल्यावर ते मग सगळ्या माणसाला गावातल्या जमा करतो आणि म्हणतात, कोणी पोहायला नेलं ते सांगा. ते कोणीच म्हणणार आम्ही नेलं, आम्ही नेलं तर कोणीच म्हणणार. मग की नाही एक मित्र म्हणतो, असे त्या पोरासंग गेलता म्हणतो. ते मित्र मग त्याच्या घरला जातात पोलीस, तू गेलता काय? ते म्हणतो, हो म्हणतो, परी आम्ही पोहायला त्याला वाढलं नाही. ते की नाही तेच आपण मध्ये आलता म्हणतात, नाही आलता म्हणतात. धन्यवाद.
माझे नाव संध्या तुकाराम उराडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या गोष्टीचे नाव आहे लाकूड तोड्या. एके दिवशी एक लाकूड तोड्या नदीत गेला होता. ते लाकूड तोडता तोडता त्याची कुऱ्हाड नदीत पडली होती. एक ते लढत बसला होता. त्याची इतक्यात देवी आली. ती म्हणाली, काय झालं, कसं काय लढतोस? ते म्हणाला, माझी कुऱ्हाड नदीत पडली. ती मग नदीमध्ये गेली. ती म्हणाली, ही आहे का? ते म्हणाले, नाही. मग ती डबल नदीमध्ये गेली. ती म्हणाली, नाही. ती मग त्याची कुऱ्हाड घेऊन आली. ती म्हणाली, आहे का तुझी कुऱ्हाड? हो. मग ती म्हणाली, तू समध्या कुऱ्हाड घेऊन जाय. ते म्हणाले, नाही नाही. मग या गोष्टीतून असा बोध मिळतो की कधीही लालचीपणा करू नये.
नमस्कार, माझे नाव कोंडबा प्रवीण गोडबोले. मी इयत्ता सातवी शिकतो. माझ्या गोष्टीचे नाव आहे उंदीर आणि सिंह. एका जंगलामध्ये एक सिंह राहत होता. त्या जंगलामध्ये एक उंदीर पण राहत होता. तो सिंहाला खूप भूक लागली होती. तो सिंह चलत चलत एका झाडाखाली झोपला आणि त्या तिथं झोपताना उंदीर आला तिथून. त्या उंदीर सिंहाच्या डोसक्यावर खेळत होता, शेपटीवर खेळत होता. आणि मग सिंहाला एकदमच जाग आली आणि तो सिंह म्हणाला, अरे उंदरा, तू माझ्या शेपटीवर का खेळतोस? ते उंदीर म्हणाला, मला माहीतच नव्हतं ही तुमची शेपूट आहे म्हणून. मग उंदीर गेला आणि तो सिंह जात जात त्या दोन तीन शिकारी आले आणि त्या सिंहाला पकडलं. सिंह ओरडू लागला. मग तेच ओरड उंदरानं ऐकली आणि तो उंदीर पळत गेला आणि तो पिंजरा कापला. नमस्कार.